होता. ओमकार आणि रुपाली एकमेकांच्या मिठीत भरून असतात. रुपालीचे मोकळे केस वाऱ्यावर हलत होते. ओमकार तिच्या चेहऱ्याला निरखत होता. तिच्या ओठांवरून तो आपली बोटं फिरवत असतो. तशी रुपालीच्या शरीरातनं वीज चमकून जाते. अचानक एका जाणीवेने ती डोळे उघडते आणि त्याला स्वतःपासून लांब करते. ओंकारला त्याचं काय चुकलं कळतच नाही. दोन क्षण आता काय होणार यावर रुपालीचा विश्वासच बसत नाही. तिला स्वतःचा खूप राग आला होता. ती अशी कशी भावनावश होऊ शकते? अशी कशी भावनांमध्ये वाहून जाऊ शकते? अजूनही तिचा श्वास चढलेला होता. ती रूममधून एका झटक्यात बाहेर जाते. आयुषला काही कळण्याच्या आत ती बाहेर गेलेली होती. आयुष देखील तिच्या मागे मागे जातो. रुपाली फ्लोअरवरच्या लॉबीमध्ये जाऊन बसते. ती आपल्या डोक्याला हात लावून बसली होती आणि आयुष तिच्या समोर जाऊन उभा राहतो. रूप्स? ती डोकं वर काढून त्याच्याकडे बघते. रागाने फणफणत असते ती. आयुष प्लीज मला एकटं सोड थोडा वेळ, मला कुणाशीच बोलायचं नाहीये. अगं पण रूप्स, बोलले ना एकदा, प्लीज जा इथून म्हणून. रुपालीच्या डोळ्यांतून आता पाणी येत होतं. आयुषशी नजर मिळवण्याची हिंमत होत नव्हती तिला. आयुष तरीही तिथेच उभा राहतो. रुपालीला हवा तितका वेळ घेऊ देतो. थोडं शांत झाल्यावर रुपाली आयुषला जाऊन बिलगते. <laughs> आयुष सॉरी, मला काय झालं कळलंच नाही रे. I am really sorry Ayush, I am really sorry Ayush. Rupali घाबरून त्याला जवळ घेते. आयुष, तू तू रागावला नाहीयेस ना? अरे माझ्या नकळत झालं रे आयुष, प्लीज बोल ना काहीतरी. आयुष काहीच बोलत नाही, फक्त तिला आपल्या मिठीत भरतो. <laughs> अगं मी खुश आहे, तू मला चूज केलंस ना? चूज केलं? रुपाली डोळे मोठे करून त्याच्याकडे बघते. काही क्षण विचार करते आणि म्हणते, आयुष मी एकदम नकळतपणे त्याच्या जवळ गेले रे, पण पण तू तर शुद्धीच होतास ना. मला थांबवायचं सोडून तू काय बघत बसला होतास? काय मूवी बघत होतास की काय? मी बोलले होते ना तुला मला नाही डान्स करायचाय म्हणून, तरी तू. ती त्याला स्वतःपासून लांब करते. सगळं तुझ्यामुळे झालंय. आयुष तिला परत जवळ ओढतो. तिच्या गळ्याभोवती तिचा स्कार्फ घालत म्हणतो, अगं मला तुझ्यावर विश्वास होता, तू कधीच काही चुकीचं नाही करू शकत राणी. काय? रुपाली अविश्वासाने त्याच्याकडे बघते.
आणि आणि आता आमच्यात किस झाली असती तर? नाही नाही आयुष प्लीज, आयुष प्लीज, माझ्यावर इतकं प्रेम नको रे करूस. मी चुकीची वागले तर सहन करशील का? करशील? आयुष तिचे केस कानाच्या मागे करत म्हणतो, अगं काव्याला तुझ्या आयुष्यात आणणारा मीच आहे ना, मग त्यामुळे होणारे परिणाम सहनही करता आले पाहिजेत मला. काय आयुष, अरे काय बोलतोयस तू? तुला तरी कळतंय का? अरे मी स्वतःला कशी सामोरी गेले असते? नाही नाही, मला कर मला कल्पनाही नाही करवत रे. मी स्वतःच्याच नजरेतून पडले असते आयुष, मी स्वतःच्याच नजरेतनं पडले असते. तू तू मला असं असं स्वतःच्याच नजरेतून कसं काय पडून देऊ शकतोस? नाही नाही, मला नाही. आयुष इतका वेळ तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघत बसला होता, तिच्या डोळ्यातली भीती बघत बसला होता. मनातून आनंदित देखील होत होता तिचं त्याच्यासाठीचं प्रेम बघून. इतका वेळ त्याला जी भीती होती ती खोटी ठरली. त्याच्या मनात काही क्षणांपूर्वी जे वादळ उठलं होतं ते आता शांत झालं होतं. रुपालीचे सगळे आरोप त्याला मान्य होते. त्याने तिला थांबवायला पाहिजे होतं, पण ते न करून आज जो आनंद त्याला मिळालाय तो नसता मिळाला ना. हां, कदाचित एक सल मनात राहिली असती, त्याने रोखलं नसतं तर रुपाली थांबली असती की तिने ओंकारला किस केलं असतं. पण आज त्याच्या मनात कोणतीच शंका नव्हती. तो खूप खुश होता. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. तो आपल्याच विचारात होता. रुपाली काय बडबड करते हे त्याला कळतही नव्हतं. न राहून तो रुपालीचा चेहरा आपल्या हातात घेतो आणि तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवतो. एक दीर्घ चुंबन घेऊन तो तिच्या ओठांचा चावा घेतो आणि आपली किस संपवत तिला म्हणतो, रूप्स, I love you. रुपालीला आता काय झालं तेच कळेना. ती त्याला ओरडत होती आणि हा आहे की इथे चान्स मारून घेतोय. ती आपल्या ओठांना होणाऱ्या वेदनांनी कळवळत त्याच्याकडे बघत म्हणाली, आयु मी काय म्हणते आणि तू? रूप्स, खरंच I love you and I don't care. हा आता जे काय घडलंय अँड ऑल ते सत्य परिस्थिती माझ्या समोर आहे ग. माझी रूप्स माझी आहे, फक्त माझी. आता तिच्या माझ्यामध्ये काव्य पण नाहीये. आयुष तिला डोळा मारतो. त्याचं बोलणं ऐकून रुपाली लाजेने नजर फिरते. काय बोलावं आता याला? ती फक्त स्वतःला त्याच्या मिठीत समर्पित करते.
<laughs> Thank you Ayush, तू तू मला किती समजून घेतोस रे. Thank you मला समजून घेतल्याबद्दल. अगं रूप्स, तू ओंकारला किस जरी केलं असतंस ना तरी मी समजू शकलो असतो. रुपाली त्याला हलक्या हाताने चापट मारते. हो का? पण मी स्वतःला नसतं समजू शकले, त्याचं काय? काही वेळ दोघंही शांत राहतात. एकमेकांच्या भावना मनात साठवत होते ते. काही वेळाने रुपाली म्हणते, आयु, आपल्याला ओंकारशी बोलायला हवं. तो तो बिचारा यात गुरफटला गेलाय ना उगीचच. मला किंजलची काळजी वाटते रे. रुपाली काळजीने म्हणाली. आयुष म्हणाला. मग थोडा विचार करत तो पुढे म्हणाला, थांब मी बोलतो त्याच्याशी. पण खरं तर तू बोललेलं चांगलं राहील नाही का? रुपाली घाबरून डोळे मोठे करून म्हणते, नाही नाही मी नाही, मी काय बोलणार त्याच्याशी आयुष? हे बघ रूप्स, तुलाच बोलावं लागणार आहे आणि तो तुझंच बोलणं ऐकणार, कळलं का? प्यार अंधा होता है मेरी जान, बहिरा नाही. आयुष स्वतःच आपल्या जोकवर असतो, पण रुपाली आवंढा गिळते. काय बोलायचं त्या ओंकारला? तिकडे रूममध्ये रुपालीला अशी अचानक निघून गेलेली बघून ओंकार स्तब्ध होता. किंजलला त्याची मनस्थिती लक्षात येत होती. शेवटी ती देखील त्याच फेजमध्ये होती. आपण प्रेम करतो त्या व्यक्तीला ते कळत नसणं किंवा ते स्वीकार होत नसणं, पण मनात कुठेतरी तिला हलकं हलकं वाटत होतं. जे दडपण तिला काही क्षणापूर्वी आलं होतं. ओंकार आणि रुपालीत आता काही झालं असतं तर? पण तसं काहीही झालं नाही, म्हणून तिची चिंता आता दूर झाली होती. ती ओंकार शेजारी जाते. ओंकारला त्याचं काय चुकलंय समजतच नव्हतं. गोंधळला होता तो पार. आपण असं काय वागलो हेच त्याला कळलं नाही. किंजल त्याच्या शेजारी बसते, त्याचा हात आपल्या हातात घेते. ओंकार तिच्याकडे बघतो तर त्याच्या डोळ्यात पाणी असतं. ते पाणावलेले डोळे बघून किंजलचं मन खूप दुखतं. हे तेच डोळे होते ज्यात ती कधीतरी हरवून जायची. काहीही न बोलता जे खूप काही बोलायचे, आजही काहीही न बोलता ते तिला खूप काही सांगत होते. ओंकार किती दुखावला गेलाय ते किंजलला आता त्याच्या ओल्या पापण्या ओरडून ओरडून सांगत होत्या. आज किंजलला त्याला मनातून I love you म्हणायचं होतं, ओरडून सांगावंसं वाटत होतं. किंजल स्वतःशी नाराजही होती. तिने ओंकारला हे तीन शब्द ऐकवण्यासाठी किती तडपवलं होतं. आज तिला ते शब्द बोलायचे होते, पण ओंकार ते ऐकायच्या मनस्थितीत होता का?
किंजलच्या मनातलं द्वंद्व काही केल्या संपेना. ओंकारचा हात हातात घेऊन त्याचं सगळं दुःख तिला स्वतःत सामावून घ्यायचं होतं. त्याला असं वेदना होताना तिला बघवत नव्हतं. दोघंही शांत होते. ओंकार किंजलच्या खांद्यावर डोकं ठेवतो. काय ग, मी काही चुकलो का? त्याने आपला प्रश्न मांडला. किंजल काय बोलणार, ती कोण होती म्हणा चूक अचूक ठरवणारी. शांत राहून ती फक्त त्याला शांत करण्याचा प्रयत्न करते. ओंकारला असं स्वतःच्या इतक्या जवळ बघून मनातल्या साठवून ठेवलेल्या भावना उफाळून उतू जात होत्या. पण किंजलला माहीत होतं तिला धीर धरावा लागणार आहे. ओंकार तिचा आहे, पण कदाचित त्याला काही वेळ द्यावा लागणार होता. त्याचा आपल्यास तो आपल्या सोबत असण्याची खात्री करून घेत ती शांत बसली होती. रूममध्ये शांतता होती. खिडकीतून येणाऱ्या गार वाऱ्यावर तिचे केस उडत होते. मन हे तुझ पाशी रमते अन भिरभिरते हरते, तन वेडे तुझसाठी घुटमळते, माझी साथ तुझ्यासाठी जाऊ दार निळ्या काठी. काही वेळाने रुपाली आणि आयुष रूममध्ये येतात. रुपाली किंजलला घेऊन खोलीतून बाहेर जाते. जाता जाता ती आयुषकडे बघते. आयुष नजरेने मी बोलतो असं सांगतो. ओंकार शांत बसला होता. आयुष त्याच्या समोर एक खुर्ची घेऊन बसतो. सुरुवातीचे काही क्षण तो बोलत नाही. तो फक्त ओंकारला बघतच राहतो. ओंकार खालीच बघत असतो. त्याला आयुष काय बोलावं कळेच ना. आयुष घसा खाकरतो. काही बोलणार तोच ओंकार वर त्याच्याकडे बघून म्हणतो, I am sorry, मला माहीत नाही काय झालं, म्हणजे म्हणजे मला मला भानच नाही राहिलं की मी की मी तुमच्या बायकोसोबत डान्स करत होतो. मला मला माहीत नाही मी काय चुकीचं वागलो. ओंकारचा पडलेला चेहरा बघून आयुष त्याला स्वतःकडे बघायला लावतो आणि म्हणतो, ओंकार इकडे बघ ना, मी आज जे बोलतोय ना ते ओंकारशी बोलतोय. हा, माझा मित्र होशील का? ओंकार आयुषच्या डोळ्यात बघत असतो. त्याच्या डोळ्यात खूप सारे प्रश्न असतात. आयुष त्याला पुढे म्हणतो, हे बघ, जोपर्यंत तू माझा मित्र म्हणून स्वीकार करत नाहीयेस ना, मी जे सांगणार आहे ते तुला पटणारच नाही तोपर्यंत. हं, मग बोल, मला मित्र मानशील? ओंकार त्याच्याकडे बघत असतो. मनात परत खूप काही सुरू असतं, पण नजरेने आयुषला तो होकार देतो. ते बघून आयुष खूप खुश होतो आणि त्याला म्हणतो, चल मग आता या मित्राचा एक मोलाचा सल्ला ऐक.
ओंकारच्या चेहऱ्यावर ते ऐकून पुसटसं हसू उमटतं. तो म्हणतो, खूप गरज आहे मला त्याची. हम्म, हे बघ ना, आपलं मन असतं ना, म्हणजे आपलं जे हृदय असतं ना, आयुषला कसं बोलावं ते उमजेना, पण ओंकारला समजावणं तर भाग होतं ना. पुढे म्हणाला, हे बघ, म्हणजे ना आपल्याला ना आयुष्यात खूप लोक आवडत असतात, खूप खूप जणांसाठी मनात खूप काही भावना असतात, पण ते आपल्या हातात असतं ना की कोणत्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात जागा द्यायची, कोणत्या व्यक्तीला नाही द्यायची, कोणत्या भावनांना महत्त्व द्यायचं. तो बोलत होता आणि ओंकार त्याला गोंधळून बघत होता. आयुष पुढे म्हणाला, हे बघ, मी पूर्णपणे समजू शकतो तू आता कसं काय फील करतोयस ते, आणि खरं सांगू, मी पण या फेजमधनं गेलोय. आयुष मग स्वतःशीच हसतो. <laughs> काव्या आणि रुपालीमधून मला निवड करावी लागणार होती, पण पण मी नाही घेऊ शकलो तो निर्णय. मला दोघीही हव्या होत्या. माझ्यासाठी दोघीही तितक्याच महत्वाच्या होत्या रे. कसा मी एकीला दूर करू शकत होतो? आयुषचं हे वाक्य ऐकून ओंकारचे डोळे नकळत पाणावले. पण तुला माहितीये, माझ्या काव्याने तो कठीण निर्णय घेतला. तिने मला आपल्यापासून लांब केलं, स्वतःपासून तोडलं रे तिने मला. आयुष देखील बोलता बोलता आता अडखळू लागला होता. खूप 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 कठीण असतं ना असं कोणाला दूर करणं. म्हणजे म्हणजे अशा कोणाला ज्याच्यावर आपण खूप प्रेम करत असतो. पहिलं प्रेम नाही विसरत रे कोणी. काव्याचं मी पहिलं प्रेम, पण तिने मला दूर केलं, मला. आयुष ओंकारचा हात धरतो आणि म्हणतो, ओंकार, तुझं पहिलं प्रेम किंजल आहे, किंजल. आणि किंजलचं पहिलं प्रेम तू आहेस, तू. आपले डोळे पुसत तो पुढे म्हणाला, काव्याला म्हणजे परत एकदा कदाचित आपलं रुपालीसाठीचं ते प्रेम त्याग करावं लागेल, पण यातच सगळ्यांचं भलं आहे रे, नाहीतर चार चार आयुष्य उद्ध्वस्त होतील रे. आणि काव्या त्याबरोबर आपली क्यू, आपला आरुष आणि आपल्या आपल्या आरुलचं पण. तू तू सांग, किंजलने तुला कधी अशी जाणीव होऊ दिली का की की तू असं हा वेड्यासारखं माझ्या आणि रुपालीसोबतचे किस्से लिहित बसायचास? किती दुखावत असेल तिचं मन, किती तुटत असेल ते आतल्या आत. ओंकार आयुषचा हात घट्ट धरून बसला होता. अश्रू होते जे थांबायचं नावच घेत नव्हते.
म्हणून सांगतोय तुला ओंकार, आम्ही काव्या आमच्या आयुष्यातनं गेली हे स्वीकारलंय रे. तूही ते स्वीकार आता. आपण चांगले मित्र म्हणून नेहमी संपर्कात राहूया. तुला हवं तेव्हा आम्ही पडेल ती मदत करू. पण ओंकार, आता सगळ्यांचे आयुष्य तुझ्या हातात आहेत बरं. आणि आणि मला विचारशील ना तर तुझ्याकडे या जगातलं सगळ्यात ताकदवर हृदय आहे बरं. ज्या हृदयाने रुपालीसाठी आपलं पहिलं प्रेम त्यागलं ते किंजलचं प्रेम नाही का स्वीकारणार? सांग ना. तू किंजलला एक संधी तर देऊन बघ ना रे मित्रा. बघ ती परत कसं तुझं आयुष्य सुखाने भरते ते. मग देणार ना तिला एक संधी? हा मित्रा? आयुष ओंकारकडे बघत होता, पण तो खाली बघत होता. मग त्याच्याकडे वर बघत ओंकार त्याला मानेने होकारार्थी हलवत हो म्हणतो. रुपाली किंजलला घेऊन खाली गेली होती. हॉटेलच्या मागच्या बाजूला एक तळं होतं. त्या दोघी त्या तळ्याभोवती फेऱ्या मारत होत्या. रुपालीला काय बोलावं सुचतच नव्हतं. जे झालं त्यानंतर खरं तर तिच्यात किंजलला नजर देण्याची हिंमतच नव्हती. मग रुपाली आपली सगळी हिंमत एकवटून म्हणते, किंजल, मी असं भावनेच्या भरात वाहून जायला नको होतं ना. ओमकारचं मी एक समजू शकते, पण मी असं वागणं मला स्वतःलाच मान्य नाहीये. तुला काय बोलू मला खरंच कळत नाहीये ग. बोलताना रुपाली एकसारखी अस्वस्थ होऊन आपले हात एकमेकांवर घासत होती. किंजल तिच्याकडे बघते आणि तिच्या हातांना आपल्या हातात घेते आणि म्हणते, खरं सांगू ताई, त्या क्षणी मला असं वाटलं होतं की मी ओमकारला गमावते की काय. तुमचं वागणं मी समजू शकते, मी अनुभवू नाही शकत, पण मी काव्याचं तुमच्यासाठीचं प्रेम जगले ओमकारच्या शब्दांमधून. खरं तर तू तू त्या क्षणी माघार घेतली नसतीस ना तर. बोलता बोलता किंजल घाबरून थांबली. रुपाली तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणते, हे बघ, ते सगळं सोड आता. जर तरचे प्रश्न सोड ना ग. मी खरं यासाठी तुला नाहीच आणलं इथे. रुपाली किंजलच्या डोळ्यात बघत म्हणते, ए, ओमकारवर प्रेम करतेस ना? किंजल काहीही न बोलता नजर झुकवते फक्त. रुपालीसाठी तेवढं उत्तर सर्व समजून घ्यायला पुरेसं होतं. हे बघ, मी आत्ता जे काही तुला सांगणार आहे ना ते कदाचित तुला आवडणार नाही, थोडं रूढ वाटेल, पण कधी कधी सत्य परिस्थिती कठीण असते ना. काय बोलतेस ताई, मला काहीच समजत नाहीये, किंजल म्हणते.
मग रुपाली सांगू लागते, हे बघ, तू बघितलंस ना ओंकारला, अनुभवलं पण आहेस ना त्याला. किंजल काळजीने हो म्हणते. मग रुपाली म्हणते, ह्या ओंकारला ना किंजलच्या परत प्रेमात पाडावं लागणार आहे. हम्म. किंजल डोळे मोठे करून रुपाली जे काही बोलते ते ऐकत होती. किंजल हे करू शकते हो ना? त्या विचाराने किंजल जरा घाबरलीच. इतक्या मुश्किलीने ओंकार मिळाला होता तिला. इतक्या कष्टाने दोघं एकत्र आले होते. ओंकारला मिळवायचं तर होतं, पण जर त्याने तिचं प्रेम स्वीकारलंच नाही तर? काय ग, काय विचार करतेस? हे बघ, मी सांगते, माझा विश्वास आहे ओंकार तुझ्या प्रेमात नक्की पडेल. फक्त ना त्याला आठवण करून देण्याची गरज आहे त्याच्या प्रेमाची, कारण आता त्याला भावना आहेत त्या फक्त माझ्यावरच्या त्याच्या प्रेमाच्या. मग तो माझ्या प्रेमात का पडेल ताई, तुझ्यावर प्रेम करत असताना? करेल ग तो, त्याला करावंच लागणार आहे, कारण काव्याचं हृदय असं कोणाच्या प्रेमाला नाकाम होताना नाही बघू शकत. मी मदत नक्की करेन तुला, तू नको काळजी करूस. रुपाली चेहऱ्यावर हसू आणत म्हणाली. आणि आणखी एक मागू का? किंजल काय असं विचारते. ए, तू माझ्या काव्याच्या हृदयाला कधी दुखवणार तर नाहीयेस ना? किंजल तशी तिला जाऊन बिलगतेच, घट्ट मिठी मारते आणि रडायला लागते. अरे बापरे, <laughs> हम्म, इतका वेळ धरून ठेवले होतेस ना अश्रू, वेडाबाई ग. रुपाली तिला आपल्या मिठीत भरते. किंजलचं रडून मन हलकं झाल्यावर आपले अश्रू पुसत ती म्हणते, ताई. हम्म, बोल ना. काव्या खरंच खूप खूप लकी होती ना? मी बोलले ना, काव्या नाही, आम्ही लकी होतो, म्हणजे आहोत, की आमच्या आयुष्यात ती आली होती. पण तू असं का म्हणतेस ग? मला कळतंय की काव्याला या जगातून जावंसं वाटत नव्हतं. तू तू आणि आयुषदा तिच्यावर इतकं प्रेम करता ना, मग इतकं प्रेम सोडून कसं कोणाला जावेल? मी नसते गेले काव्याच्या जागी असते तर. हे ऐकून रुपाली गालातल्या गालात हसते. काव्याला आठवून तिच्याही पापण्या ओल्या होतात. खरं तर तुम्ही आहात ना म्हणून मला एक नवीन उमेद मिळाली, एक प्रयत्न करायची, ओंकारला परत जिंकायची. किंजलच्या अश्रूंनी रुपालीचा स्कार्फ भिजला होता.
हे बघ, आता अवॉर्ड सेरेमनीला अजून वेळ आहे. आम्ही उद्या साईट सीइंगला जाणार आहोत, तर दोघांनी आम्ही परत आल्यावर आम्हाला छान खबर द्यायची. हं? काय? रुपालीचं वाक्य ऐकून किंजल गालातल्या गालात हसते. आयुष आणि ओंकारही खाली येतात. ओंकारला बघून किंजल अंदाज बांधायचा प्रयत्न करते, त्याचा मूड कसा आहे ते. सर्व एकमेकांना बघत बसलेले असतात. शेवटी शांतता मोडत आयुष पुढे म्हणतो, चला मग आम्ही निघतो हा, आता अवॉर्ड फंक्शनलाच भेटूया, ओके? तो ओंकारला आपला हात देत म्हणतो. ओंकार नजरेनेच हो म्हणतो आणि रुपालीकडे बघतो. रुपाली त्याच्या डोळ्यात बघते आणि त्याला छान स्माईल देते. बाय. ओंकारही फक्त हसतो. आयुष आणि रुपाली आपल्या हॉटेलवर जायला निघतात. ओंकार त्या दोघांना पाठमोरं जाताना बघत राहतो. अनकही है जो बातें कहनी है तुमसे ही, क्यों ये नजरें मेरी ठहरी है तुझ पे ही. रूह का रिश्ता है, रास्ता भी तू है, मंजिल भी तू ही, मांगता हूँ मैं तुझे तुझसे ही.